नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका अतिशय उत्कंठावर्धक वळणावर आली आहे. या मालिकेत सायली अर्जुनचा संसार छान पाहायला मिळत आहे. अशातच या मालिकेत सायली म्हणजेच अभिनेत्री जुई गडकरी हिने तिच्या चाहत्यांना एक गोड बातमी दिली आहे. कारण जुई गडकरीने ही नवीन भूमिकेत प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकताच जुईने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर फोटो शेअर करत चाहत्यांना माहिती दिली आहे. या स्टोरीमध्ये जुई तिच्या शूटिंग सेटवरचे काही फोटो शेअर करत म्हटले आहे की नवीन काम हॅशटॅग पी व्ही सी यामध्ये जुई कुठल्या तरी शूटिंगच्या सेटमध्ये दिसत आहे. जुई कुठल्या तरी शूटिंग सेटवर दिसत आहे. जुई एका नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे किंवा ते जाहिरातीचं शूटिंगसुद्धा असू शकतं. तर मंडळी, तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का? अर्जुन आणि सायलीची जोडी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.